नमस्कार, मी संतोष खेडेकर. युनेस्कोकडे प्रास्ताविक जागतिक वारसा नामांकनासाठी पुणे जिल्ह्यातील तीन किल्ल्यांच्या प्रचार प्रसिद्धीसाठी पुणे जिल्हा परिषदेअंतर्गत तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय किल्ले स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गुरोळी गावाने व शाळेने यामध्ये सहभाग नोंदवलेला होता. यामध्ये आपण पाहता की मागे त्यांनी राजगड किल्ला बनवलेला आहे. त्या किल्ल्यामध्ये त्यांनी शाळेने व गावातील तरुणांनी प्रतिस्पर्धी म्हणून त्यांनी श्रमदान करून हा किल्ल्याचे त्यांनी चार दिवस झाले हा किल्ला ते बनवत आहेत. त्याचा आपण व्हिडिओग्राफी ज्या दिवसापासून ते बनवत आहात व आज त्यांनी हा किल्ला पूर्ण केलेला आहे, तर त्या चार दिवसामध्ये त्यांनी घेतलेले श्रम, आपण तो किल्ला कसा बनवला हे आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
मी राजेंद्र महादेव गरुड, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुरोळी. शासनाने, जिल्हा परिषदेने आणि युनेस्कोच्या माध्यमातून किल्ले बनवा स्पर्धा आयोजित केलेली आहे. सर्व शाळांना, मुलांना किल्ल्याविषयी जनजागृती, किल्ल्याविषयी माहिती व्हावी यासाठी आम्ही पण या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. तर आज आम्ही हा राजगड किल्ला बनवत आहोत आणि राजगड किल्ला ही स्वराज्याची पहिली राजधानी आहे आणि तो हुबेहूब कसा बनवता येईल, छोट्या मुलांच्या साहाय्याने आम्ही तो बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. सर्वांनी सर्वांच्या त्याला शुभेच्छा असाव्यात अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
जिल्हा परिषदने आयोजित केलेल्या एक शाळा एक किल्ला या उपक्रमामध्ये गुरोळीगाव यांनी सहभाग घेतलेला आहे आणि या स्पर्धेमध्ये आम्ही किल्ला बनवणारी सगळी युवा वर्ग याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही सगळे यांना मदत करत आहोत.